हा संडे वाटतं, मग संडेला बैलांचा धुवायचा प्रोग्राम असतो. काय सुंदर नजारा आपल्याला दिसतोय बघा. आणि तिकडे आवी आता हळू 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 ढोपरावून जात आहेत. मंडळी, हळूहळू फायनल वर जातोय मी. ही बघा पूर्वा बघा, एक नंबर एन्जॉय करते. आणि जेव्हा परतीचा पाऊस सुरू झाला तेव्हा आपण एन्जॉय करतो पावसाळ्यामध्ये. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गेलं बाई, चेअर गेलं बघा. ये जाऊ दे, सोडून देते. हेच तर मी ॲक्च्युली मिस करत होतो साडेतीन महिने. Finally got it.
आणि बायकोला?
बायकोला का मिस करायचं, बायको तर माझ्याबरोबर होती साडेतीन महिने. नमस्कार म्हणले तुमचं आपलं यूट्यूब Travelgram Milesच्या मनापासून स्वागत आहे. लास्ट ब्लॉग मी पाहिलं असेल, आपण आलो होतो अलिबागला. आपण राहिलो होतो अलिबागच्या नारंगी या गावामध्ये, म्हणजे माझ्या बायकोच्या मावशीचं गाव आहे ते, तिकडे घर आहे, आपण राहिलो होतो. हा आहे the next day, आज आहे संडे ट्वेंटी नाईन सप्टेंबर. आपण आलो आहोत Bhuvaneswarला, शंकराचं मंदिर पाहायला आणि बाजूला डॅम आहे तिकडे एन्जॉय करायला. नारंगीचा गेट जो आहे ना, त्याच्याबरोबर समोर एक गल्ली जाते, त्या गल्लीतून स्ट्रेट गेलं की तिकडे बोर्ड लावलेले आहेत Bhuvaneswar मंदिर. खूप छान मंदिर आहे शंकराचं, ते आपण पाहूया. आणि आणि त्याच्या आधी आपण डॅमवर जाऊ, तिकडे थोडी मजा मस्ती करू आणि मग आपण मंदिर पाहून आपण निघू. तर मंडळी इकडे आपण येऊन पोचलेलो आहोत. हे आहे Bhuvaneswarचं मंदिर, शंकराचं मंदिर आहे. आपण गाडी आपल्या इकडे पार्क केलेली आहे या साईडला. इकडे मस्तपैकी असं पावसाळा झाला की नाही एक नंबर हिरवळ होते या साईडला बघा. आणि इकडे असं मस्तपैकी तळ आहे या साईडला, फुल ग्रीन ग्रीन आहे. शेवाळचं पाणी आहे कळत नाही, पण दिसतं ग्रीन तरी आहे. हे बघा इकडे एक नंबर आहे. आपण मंदिरात जाणार आहे पण नंतर जाऊ, पण पहिलं आपण इकडे डॅममध्ये आंघोळ करू, मजा मस्ती करू. आता माझा कन्फर्म नाही मी करेन की नाही, कारण सहसा मला असं डायरेक्ट पाण्यामध्ये जायला डॉक्टर नाही सांगितलं आहे, पण बघू, वाटलं थोडंफार जाऊन येऊ आपण, आणि शेवटी राहत नाही आपल्याला, त्यासाठी हा लफडा आहे, बघू. आणि आता मस्तपैकी ऊन पडलं आहे, काल रात्री पाऊस नव्हता आणि आता कडक ऊन पडलेलं आहे आणि सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर आता मंदिराच्या पाठीून एक रस्ता जातो ना, तिकडून आपण सरळ जातो वरती. ते बघा तिकडे गाडी जाऊ शकत नाही, एक वेळी बाईक जाईल एके वेळी, ते पण जरा कठीण आहे, फुल ऑन ऑफरोडिंग आहे, पण गाडी तर होणारच नाही. हां, तुमच्याकडे हमर वगैरे असेल ना मोठे टायरवाले तर बिंदास जाईल. थोडंसं चढण आहे आणि चढणमध्ये आल्यावर हा येतो डॅम. हे बघा हा डॅम येते आणि इकडे सर्व बैल वगैरे होत आहेत या साईडला फुल ऑन. हा संडे वाटतं, मग संडेला बैलांचा धुवायचा प्रोग्राम असतो. हां तिकडे पोहतोय बैल, तिकडे बघा तिकडे. काय सुंदर नजारा आपल्याला दिसतोय बघा, एक नंबर आहे, फुल ऑन हिरवागार आहे बघा. तर तिकडे ते बैल धुत आहेत, पण आपल्या याच्या पुढे. Amu, how are you feeling?
How are you feeling? काय याचं काय, आत्ता झोपून उठले मॅडम नऊ वाजता, मी आठ वाजता.
आणि तू? हो वा, मोठा.
गुंडे आणि राणूनी सेफ्टीसाठी हे पण आणलेलं आहेत, दोन आहेत. मग बाय चान्स कोण डॅमवर गेलं तर त्यासाठी. मग it's good, safety is good. तर मंडळी प्लॅन मी थोडा चेंज चेंज असेल ना, तिकडे कपडे होतात ना, मग जास्त आपण इकडे एन्जॉय करू शकणार नाही. तर आपण काय केलं आहे, आपलं जे Bhuvaneswar मंदिर जे आहे त्या बाजूला एक धबधबा वाहतो आहे, आता जस्ट माई म्हणाले, तर आपण तिकडे जायचा विचार करतो आहे. तिकडे जाऊ, तिकडे आता कोणच नसेल, तिकडे जाऊन थोडंफार एन्जॉय करू, मला मंदिर दाखवीन आणि मग निवांतपणे आपण संध्याकाळी जाणार आहे मुंबईला. म्हणजे बायकोची इच्छा आहे. मी विचार केला सकाळी जाईन म्हणून, पण तिला संध्याकाळी जायचं आहे. तसं हे Bhuvaneswar मंदिर मी आधीसुद्धा दाखवलं होतं आपल्या व्लॉगमध्ये, I think दोन तीन वर्ष आधी. हे डॅम पण दाखवलं होतं, पण दोन तीन वर्ष आधी दाखवलं होतं. आता आपले खूप खूप सारे नवीन फॅमिली मेंबर जोडले गेले आहेत ना, त्यांच्यासाठी पण तुम्हाला मी काहीतरी नवीन पाहायला मिळेल, त्यासाठी पुन्हा दाखवतो. चला आता आपण पहिलं देवळात जाऊ आणि देवळाच्या बाजूलाच ते आपलं काय म्हणतात त्याला धबधबा आहे, तिकडे जाऊ. तू मध्ये काय माझ्या कॅमेऱ्याच्या, चला या. हे काय काढले, हे बघा, हे देऊळ आहे Bhuvaneswarचं. हे बघा, आवार एक नंबर आहे, मोठा आहे. तर या मंदिराच्या आवारामधून हा गेट आहे, इकडून आपण खाली उतरतोय आणि हळूहळू जायचं, हळूहळू. अमू ये, Amu come, Amu is not coming. आपण इकडून जाऊ हळूहळू करत. आपण असा या जंगलामधून जाणार आहे. हे बघा, हो हो हो, ओ मम्मी खाली गेलो. हां आलो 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 आलो. तर आपण तिकडून मस्तपैकी वरती हळू हळूहळू करत, कारण खूप स्लिपरी आहे, पण झाडांना पकडत पकडत आलो. पण जेव्हा का इकडे पाय ठेवला पाण्यामध्ये ना, तिकडे बिल बिलकुल तिकडे बिलकुल स्लिपरी नाही आहे. तर का तिकडे दोघं ते करतायत, अवियादा आणि आपली स्पृहा झोपली. आता घसरणार नाही तू बेबी, तिला घसरून यायचं पण घसरू शकत नाही ऑफकोर्स. नको नको सोना, नको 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 बेबी. आणि तिकडे अवियादा हळू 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 ढोपरावून जात आहेत आणि स्पृहा उलटी जाते.
जा मा- मामाच्या बाजूला झोप जाते, मामा झोपले, झोप तिथे. ते बघ.
दोघंही एन्जॉय करतायत. वा वा, थांब. आता राणूला पण जोश आलाय अवियादा आणि स्पृहाला बघून, ती पण चालली. अवियादा फुल ऑन पार्टी मस्त झोपलेत बघा. हार्दिक हार्दिक हाय कर हाय. तिघे तिकडे बसले आणि आता बघा मंडळी, हळूहळू फायनल वर जातोय मी. स्लिपर जरा पण नाहीये म्हणून काय वाटत नाहीये.
फायनली वरपर्यंत पोहोचलो कसा तरी. ही ही माझी मुलगी ऐकत नव्हती म्हणून थोडी आलो. आणि आता कसं देवळं जायला हरकत नाही, आपली झाली आंघोळीकडे, टेन्शन नाही आता.
हा मग आता
तर काय बिंदासपणे आता सही आहे.
पप्पा या दिवशी बोलू नकोस तू, अजून एवढं राहिला नाही.
ही बघा पूर्वा बघा एक नंबर एन्जॉय करते. आणि काय पाण पा पावसाचं काय म्हणतात, पाण्याचा फ्लो पण मस्त आहे.
आणि बाबा जेवढं जेवणार नाही.
<laughs>
तिथं बघ, आपण खाली बघ.
तर मंडळी फायनली साडेतीन महिन्यानंतर आपण पाण्यामध्ये एन्जॉय करतो. हा पावसाळा, आत्ता पावसाळा आपण काही केलंच नाही, कारण आजारी होतो, कुठे बाहेर पडलोच नाही. जेव्हा परतीचा पाऊस सुरू झाला तेव्हा आपण एन्जॉय करतो या धबधब्यामध्ये. छोटा धबधबा आहे, एकदम छोटाच आहे, म्हणजे लहान मुलं एक परफेक्ट आहे. आणि मी पण लहानच आहे मला समजतो, कारण मोठा धबधबा जात नाही बाबा, मला भीती वाटते त्यासाठी. हे परफेक्ट आहे. एन्जॉयमेंट तर एन्जॉयमेंट, पाणी रे पाणी आणि थोडाफार धबधबाचा फील पण. अजून काय पाहिजे लाईफमध्ये? वा ये एन्जॉय.
तिचा फोटो काढ, तिचा फोटो काढ.
तर आता काय करूया, आता आपण निघूया, निघूया ना? हा निघ, हे चला घरी.
या दोघांना घरी नाही यायचंय.
या दोघ दो, हे आपले दोन चिल्लर पार्टी जे आहे ना त्यांना घरी यायचंच नाही, पण चला बोलो घरी गपचूपणे. पण खरं बरं वाटतं इकडे, खूप म्हणजे खूप बरं वाटतं सिरियसली. दोन तीन वर्ष अगोदर आम्ही इकडे एन्जॉय केला होता, सोमेश्वर आहे खरोखर. तर काय करूया आता आपण निघूया, देवळात जाऊ, आंघोळ आपलं झाली तर इकडे पाय वगैरे पडू आणि मग थेट जाऊ आपल्या घरात, आपल्या घरी म्हणजे एकदा झोपून घ्या आपलं. हा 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 थोडं केस घेतो. हा हा मस्त, मग केसन भिजवली म्हणजे डोकं म्हणून आंघोळ झाली आपली, टेन्शन नाही. No coming, I am going. ही परत वरती येते, ये चले, इव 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 चले बेबी, जायचं आता. आणि फायनली आपण बाहेर पडलो आणि आलो देवळामध्ये. आणि ते तीन बायका तिकडेच बसलेल्या आहेत. आणि तुम्ही तीन बायकांनी काय केलं इकडे? टाइमपास वाटलं?
We did a gossip.
हां नाही, तुम्ही लोक आणली ना
हम्म, आम्ही काय बुटं सांभाळ बसलो का इकडे?
तर बुटं खाऊन बसले तुम्ही.
नाटक.
चला तर आता आपण देवबाप्पाचं दर्शन घेऊया. थोडंसं ओपन करूया. हां हे बघा इकडे असा आवार आहे इकडे देवळाचा. चला आता आपण जाऊया आत. आणि हे मंदिर मेन आहे आपलं शंकराचं, Bhuvaneswarचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पहिले आपण गणपती बाप्पाच्या पाया पडू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हनुमान की जय, जय हनुमान. आणि आपलं हे शंकराचं Bhuvaneswar मंदिर हे बघा. पाया पडून घ्या पटपट, चला. ओम नमः शिवाय.
तर मंडळी फायनली आपलं सर्व झालेलं आहे, म्हणजे आंघोळ पण झालेली आहे, देवपूजा पण झालेली आहे, आपण देवासमोर दर्शन पण घडवलं. आणि आपल्या या देवळाच्या परिसरमध्ये, आवारामध्ये, नॉट आवारा म्हणता येणार, परिसरमध्ये ही बाई येडी बघा, पाटीला कामधंदे नाही सरी. परिसरमध्ये मस्तपैकी धबधबे आहे, डॅम आहे.
तुझे चेअर गेलाय मागे, चेअर गेलाय.
चेअरगल बाई, चेअरगल बघा, ये <laughs> जाऊ दे, सोडून देते. तर परिसरामध्ये खूप खूप छान तिकडे धबधबा पण आहे, लहानसा डॅम पण आहे, खूप काही गोष्टी आहेत ॲक्च्युली पाहण्यासारखे आणि ॲक्च्युली एन्जॉय करण्यासारखे आहे विथ देवदर्शन. अजून काय पाहिजे लाईफमध्ये, बरोबर ना मग?
येस,
आणि खरोखर म्हणतो हे काय छान वाटते बघा, काय छान वाटते बघा. हेच तर मी मिस करत होतो, प्लस वरती माउंटन्स पण आहेत.
माउंटन वर.
हेच तर मी ॲक्च्युली मिस करत होतो साडेतीन महिने. Finally got it.
आणि बायकोला.
बायकोला का मिस करायचं, बायको तर माझ्याबरोबर होती साडेतीन महिने. तर काय काय बोलायचं आता आपण, जाऊ दे चला. तर आता आपण या खूपच हॅप्पी नोटवर आपण इकडे आपला हा ब्लॉग संपवतो. तर आता संध्याकाळी आपण निघू मुंबईला, बॅक टू मुंबई. आणि त्यानंतर कुठे आपण गेलो तो ब्लॉग करू आपण. करायचा इच्छा आहे दसऱ्याला गावी जायचा विचार आहे आमचा. दसऱ्याला एव्हरीथिंग गोज फाईन तर आपण जाऊ. एकटे गेलं तर बाईकने जाऊ फॉर शुअर. ए गपे, तू काय नाही नाही बोलतेस. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. Bye bye. चला गुंड्या, बाय बाय.
Bye bye.
हां bye bye. Ranu bye bye.